नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला सांगा कमेंट करून. आणि माऊ करतोय welcome सगळ्यांचा.
दे दे दे. बस बस, भरपूर बस.
माऊचं आमच्या खाणं संपलं म्हणून माऊ ओरडतोय. आणि आता तुम्हाला दाखवते मी मार्गशीर्ष स्पेशल अशा भाज्या आणलेल्या आहेत ताज्या ताज्या, आणि हे फुलं आणलेली आहेत. आणि लसूणने काय केलं ना भाव एकदम, लसूणने भाव एक आबाळाला काय बोलतात हो ते,
आम्हाला
<laughs> आबाळाला भेटलंय बिल, हा तेच ते नव्वद रुपये पाव किलो.
पाव.
आणि आता ह्या आणलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. बघा काय काय आणले ते सांगते तुम्हाला. शेवग्याच्या शेंगांचा आता सीझन तर चालूच झालाय ना, म्हणजे आता कोवळ्या कोवळ्या शेंगा हा देते.
ते एक एक काकडी दे मला त्याच्यातलं.
आणि हे काय काय आणले, काकडी, हे मस्त आपलं म्हणजे जे गाव देतो हो शेट, देते शेट, जरा वेट करा.
बरंच काय काय मला तर दे एक काकडी खायला.
मला पेरू दे ना.
आणि हां हे मस्तपैकी हे सगळ्या गावठी भाज्या आहेत. आणि भेंडी, शेवग्याच्या शेंगा, काकडी आणि हे चवळीची शेंग, हे सगळे गावठी आहेत. हे सगळे गावठी भाज्या आहेत मस्तपैकी. ह्याच्यामध्ये ही कारली आणलेली आहेत. आता हे आणले की असं हे करतात, एकदम आणून ठेवतात. तसं क पण आमच्या घरी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी वेगवेगळे असतात, पण प्रत्येक वेळी काय हेच खायचं फळभाज्या, एक टाईम कडधान्य. आणि ही कारली हो.
भिजवते सर.
आता मूग काय मटकी, मूग आणि ह्याला त्याला ह्याला त्याला म्हणजे चणे,
ते सुद्धा दाखव भिजवलेलं.
त्याला मोड आलेत, ते दाखवलं वाटतं परवा दिवशी. हे मटार, मटारचे दाणे एकदम मस्त आलेत. तर ह्या एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत आणि ही फुलं मस्तपैकी देवासाठी आणलेली आहेत. हे फक्त मार्गशीर्ष स्पेशल असला की मार्गशीर्ष श्रावण महिन्यात. वाव, फुल कुठलं आहे? हा गुलाबाचं आहे ना, हम्म.
सगळे गुलाब आहेत. तीस गुलाब आहे.
मस्त,
Red colour, wow, so beautiful,
तीस गुलाब आहे.
एक number.
so elegant, just looking like.
दाखव इकडे बघ साई, लसूण वाला साई. आणि हा इथे माव, हो माव, माव बाबिकिनी बाबिकिनी साई आमचा बघा कसा दिसतोय.
माझे केस कापले.
आता माऊ चालला बाहेर. हा हो बघा माऊ, माऊ आता इथे बसेल. माऊ जा बस तिथे, जा तिथे बसून दाखव, तिथे बस.
बसणार रे.
ए माऊ तिथे बस, तिथे बस, तुझ्या जागेवर बस, बस बस बस, दाखव.
मम्मा
बाबी की नाही बस. हां बस. हे माऊसाठी स्पेशल, म्हणजे मी विचार करत नाही मग आपलं झाड आपलं वाढेल नाही वाढेल, कारण इकडे तर एकदम गालिच्याच आहे ना मस्त आपलं. बस माऊ, हे काय माझं नाव हे करतोयस तू माऊ, बस ना. व्हेरी गुड व्हेरी गुड. माऊचा आमच्या करगोटा बघा.
मग माझे फिंगर स्लिप.
चला चला आता हे भाजीपाला ठेवून देते मी पहिला धुवून मस्त. मार्गशीर्ष स्पेशल तर भाज्या दाखवल्या तुम्हाला मी. आणि प्रत्येकाच्या घरात कसं आता व्हेज पदार्थ वेगवेगळे असं आणि मस्त. आणि पिठी पण जास्त करून बनवते संध्याकाळची रोज दुकानातून आल्यावर, कारण दुपारचा टाइम नाही मिळत आता. दुपारचा पण असतं पूर्ण स्वयंपाक, पण रात्रीचं कसं सगळं आवरून एकदम कसं शांत एकदम टाइम असतो बनवायला. आणि त्याच्यानंतर हे चटणी आहे, कांदा लसूण चटणी आपली इमर्जन्सीला भाकरी बरोबर खायला. आणि मस्तपैकी कवळी कवळी काकडी, मस्त गावठी भाज्या आणि हे घे. आणि ह्या चटणी आणलेल्या मस्त लसूण चटणी. तर चला आजचा छोटासाच व्हिडिओ बनवलेला, म्हणजे कसं नियोजन पहिलं करून ठेवलं की कसं टेन्शन राहत नाही. जसं आपण कसं मसाले वगैरे बनवून ठेवतो तसंच हे भाज्यांचं नियोजन असलं की बघायला पण एकदम मस्त वाटतं, फ्रेश एकदम. फक्त त्या कशा पटकन वापरून वापरायच्या, म्हणजे कसं कशा ताज्या ताज्या. कारल्याचं काय टेन्शनच नाही, कारला कसा आज बनवून दुसऱ्या दिवशी खायला मजा येते एकदम. तर चला, आणि ह्या भाज्या कशा रात्री उरल्या तरी कशा दुसऱ्या दिवशी खायला म्हणजे मजाच येते, किंवा पराठा वगैरे बनवून खाता येतात नेमक्या नेमक्या भाज्या. तर असो चला. आणि फुलं किती छान वाटतात बघा मस्तपैकी.